लाडणापुर येथील राजे प्रतिष्ठान गणेश उत्सव मंडळाचा विद्यार्थ्यांसाठी विशेष उपक्रम. संग्रामपूर तालुक्यातील लाडणापुर येथील राजे प्रतिष्ठान गणेशोत्सव मंडळाच्या वतीने फ्रेंड कोचिंग क्लासेसचे संस्थापक भगवान पवार आणि राजे प्रतिष्ठान गणेशोत्सव मंडळाचे सदस्य गणेश पावसकार, लखन चव्हाण, संजय वाकोडे, विजय हागे, हरीश पावसकार यांच्या सहकार्याने गणेशोत्सवादरम्यान दहा दिवस विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास व्हावा यासाठी हस्ताक्षर स्पर्धा, प्रश्नमंजुषा, संगीत खुर्ची, नृत्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा यासह विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धेत सहभागी शालेय विद्यार्थ्यांना मंडळाच्या वतीने बक्षिसाच्या स्वरूपात शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. गणेश मंडळाच्या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणात वाढ होत असल्याने ग्रामस्थांकडून या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले आहे.
वा सूर्या, वा सूर्या. या ग बायानो धावा, धावा धावा. तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, लावा लावा. गार पाण्यानं आंघोळ घाला, लई गरमास होती तिला. अरे औषे बोलला काहीतरी, काय पाहिजे ते बोल ग.